मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप पॉवरफुल टॉपचे 15 असे फायनान्शियल कन्सेप्ट पाहणार आहेत की ह्या जर गोष्टी तुम्हाला माहिती असतील ना तर तुमच्या आर्थिक आयुष्यामध्ये, तुमच्या पैशांच्या रिलेटेड गोष्टींमध्ये खूप ड्रास्टिक चेंज होतील, म्हणजे खूप सुधारणा होईल. आणि तुमच्या ह्या ज्या कन्सेप्ट जर तुम्ही कुठं चालता बोलता शेअर केल्या, तुमच्या मित्रांसोबत आपण गप्पा मारत बसतो, एखाद्या कार्यक्रमामध्ये फंक्शनमध्ये आपण 8-10 लोक एकत्र बसतो आणि अशा वेळेस जर तुम्ही ह्या फायनान्शियल कन्सेप्टचा तुम्ही त्यांच्याविषयी सांगितलं, लोकांना चर्चा केली तर लोक अक्षरशः तुम्हालासलाम करतील. अशा ह्या फायनान्शियल कन्सेप्ट आहेत जेणेकरून तुमचं नॉलेज एक नेक्स्ट लेवलला मित्रांनो जाणार आहे. आणि ह्या फायनान्शियल कन्सेप्ट ज्या आहेत ह्या प्रत्येकाला माहिती असायलाच पाहिजे. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या YouTube चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी सांगतो, आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे BHARTI SHARE MARKET MARATHI आणि सोमवार ते शुक्रवार दररोज सकाळी 8:30 ते 9 अर्ध्या तासांचं शेअर मार्केटचं फ्री ट्रेनिंग आपल्या YouTube चॅनलवरती असतं मित्रांनो. त्यासाठी न विसरता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे दररोज मी आलो लाईव्ह की तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. आणि सकाळचा 8:30चा गजर लावून ठेवायचा आहे मोबाईलमध्ये, अलार्म सेट करून मोबाईलमध्ये ठेवायचा आहे. चला एक मिनिटामध्ये तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ समोर पाहत आहात एकदा प्रत्येकाने आपला जिल्हा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येतं आपल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये कार्यरत आहेत. एक सर्वे आपला होऊन जातो. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं शेअर मार्केटमध्ये असू द्या किंवा तुमच्या आर्थिक आयुष्यामध्ये असू द्या, तर आपण ज्या ह्या 15 कन्सेप्ट ह्या लिहून घ्या प्रॉपर. हा लक्षामध्ये सगळ्यांकडे वही पेन आहे का, नोटपॅड पेन? तर यस एकदा अशी कमेंट करा, यस अशी कमेंट करा आणि आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली फायनान्शियल कन्सेप्ट आपल्याला शिकायची आहे, तर ती म्हणजे लाईफमध्ये फायनान्शियल प्लॅनिंग आणि फायनान्शियल लिटरेसी हे खूप गरजेचं आहे. लिहून घ्या. पहिली कन्सेप्ट काय? Financial planning and financial literacy. आता फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय? तर फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे मित्रांनो की आपलं आर्थिक नियोजन स्वतःच, बरोबर का नाही? आता मी कुठे आहे, मला जायचंय कुठं, बरोबर का नाही? तर ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. माझी आत्ताची परिस्थिती काय, माझ्याकडे आता किती पैसे आहेत, माझ्यावरती आता किती लोन आहे आणि ह्याच्यावरून माझं आयुष्यामध्ये गोल काय आहे, मला 5 वर्षामध्ये मला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, 10 वर्षानंतर माझ्या मुलांचं मुलींचं शिक्षण आहे, मला रिटायरमेंटला 50 कोटी पाहिजे, 100 कोटीने मला रिटायर व्हायचंय, 1000 कोटीने मला रिटायर व्हायचंय. तर हे काय झाले, फायनान्शियल प्लॅनिंग मधून तुम्हाला हे गोल्स तुमचे अचीव्ह होणार आहेत. तर ते फायनान्शियल प्लॅनिंग करावं लागणार आहे आपल्याला आणि त्यासाठी आपल्याला फायनान्शियल लिटरेसी गरजेची. फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय, तर आर्थिक नियोजन, आणि फायनान्शियल लिटरेसी म्हणजे काय, तर आर्थिक साक्षरता. Financial planning and financial literacy. Financial literacy मित्रांनो ही खूप गरजेची आहे. म्हणजे काय झालं, आर्थिक साक्षरता. आपण सगळे साक्षर झालो, आपण ग्रॅज्युएट झालो, वकील झालो, डॉक्टर झालो, इंजिनियर झालो, आपण स्वतःचा व्यवसाय करतो, स्वतःचा जॉब करतो, पण मित्रांनो आपण आर्थिक साक्षर झालेलो नाहीये.
पैशांची साक्षरता आपल्याला अजून आलेली नाहीये. आपण काय करतोय, एक फ्लॅट डील झाला की 2 फ्लॅट, 4 फ्लॅट, 10 फ्लॅट, 12 फ्लॅट, 11 फ्लॅट, माझे इथं जमीन, माझे एवढे फ्लॅट, माझं एवढं सोनं, बरोबर का नाही मित्रांनो? ऍक्च्युअल मध्ये ती तुमची संपत्ती नाहीये. जगामधल्या श्रीमंत लोकांच्या संपत्तीमध्ये 92% इक्विटी आहे, शेअर्स आहेत आणि फक्त 8% रिअल इस्टेट आहे. तुम्ही तुमची संपत्ती काढा टोटल बघा, 90%च्या वरती रिअल इस्टेट असेल. कसं सुधारणार आपण, आपण कसं ग्रो करणार? आपला पोर्टफोलिओ रिअल इस्टेटने एवढा हेवी झालेला आहे की त्याच्यामध्ये ग्रोथ होऊ शकत नाही आपल्या संपत्तीमध्ये त्या प्रमाणामध्ये, त्या पटीमध्ये. जगातल्या श्रीमंत लोकांच्या संपत्तीमध्ये काय आहे? तर हे सगळं आपल्याला फायनान्शियल प्लॅनिंग आणि फायनान्शियल लिटरेसी, आर्थिक साक्षरता अजून शिकणं हे खूप गरजेचं आहे. आर्थिक साक्षरता ही आज काळाची गरज आहे, बरोबर का नाही? आपण आयुष्यामध्ये कष्ट करून जेवढं कमवणार आहे त्याच्यापेक्षा जास्त पैसे आपण योग्य ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून मित्रांनो कमवू शकतो. ही ताकद आर्थिक साक्षरतेची आहे, फायनान्शियल लिटरेसीची आहे. चला, पहिला पॉईंट लक्षात आला सगळ्यांच्या, financial literacy and financial planning, आर्थिक साक्षरता आणि आर्थिक नियोजन ह्या कन्सेप्ट आपल्याला प्रॉपर क्लिअर पाहिजे लक्षामध्ये. आणि आपण डिटेलवरती आणखीन ह्याच्यावरती एका एका कन्सेप्टवरती आपण लेक्चर घेऊया. दुसरं म्हणजे नेटवर्थ. दुसरं म्हणजे काय, स्वतःची net worth, NETWORTH, net worth. आपल्याला स्वतःची नेटवर्थ समजली पाहिजे की मी आज किती कोटीचा माणूस आहे. आपल्या लोकांना नेटवर्थच माहिती नाही स्वतःची. लिहून काढा वहीवर की माझ्याकडे एवढे पैसे, जमिनीची किंमत साधारणतः माझ्या एवढी आहे, फ्लॅटची किंमत साधारणतः माझ्याकडे एवढी आहे, माझ्याकडे एवढं एवढं सोनं आहे साधारणतः त्याची किंमत एवढी होईल, माझ्याकडे 2 गाड्या आहेत त्याची साधारणतः किंमत एवढी होईल, माझ्याकडे एक घर आहे त्याची किंमत साधारणतः एवढी होईल, माझ्याकडे LIC मध्ये मी आतापर्यंत एवढे पैसे भरलेले आहेत, FD मध्ये माझे एवढे पैसे आहेत. अशी एक टोटल मारा सगळी, नेटवर्थ किती आपली, टोटल पैसा किती आपल्याकडे, टोटल आपल्याकडे संपत्ती किती आहे, नेटवर्थ. आणि नेटवर्थ कशी कॅल्क्युलेट करायची, आपल्या ऍसेट्स लिहून घ्या. नेटवर्थ मध्येच नेक्स्ट कन्सेप्ट लिहून घ्या, ऍसेट्स. नेटवर्थ कशी कॅल्क्युलेट करायची, नेटवर्थ ऑब्लिक पोर्टफोलिओ. नेटवर्थलाच आपण पोर्टफोलिओ सुद्धा म्हणू शकतो. आपण पहिलं काय पाहिलं, financial planning and financial literacy. दुसरं नेटवर्थ अँड पोर्टफोलिओ, म्हणजे नेटवर्थलाच आपण पोर्टफोलिओ सुद्धा म्हणू शकतो. माझी संपत्ती, माझा पोर्टफोलिओ, माझी नेटवर्थ. आता नेटवर्थ म्हणजे काय, तर तिसरी कन्सेप्ट लिहून घ्या, ऍसेट्स. तिसरी कन्सेप्ट लिहून घ्या, ऍसेट्स. आता ऍसेट्स म्हणजे काय, तर आपल्या संपत्तीची लिस्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लायबिलिटीज. चौथा पॉईंट लिहून घ्या, लायबिलिटीज. ऍसेट्स, लायबिलिटीज. आता लायबिलिटीज म्हणजे काय, आपल्यावरती देणं कोणाला आहे. लक्षामध्ये आपण चार कन्सेप्ट पाहिल्या, financial planning and financial literacy, net worth and portfolio ही दुसरी कन्सेप्ट. तिसरी कन्सेप्ट ऍसेट्स. ऍसेट्स म्हणजे आपल्याकडे ज्या संपत्ती आहेत, प्लस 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 करायचं, जिथं बेरीज होतात ते आपल्याकडे आपली त्याचे व्हॅल्युएशन आहे, काहीतरी किंमत आहे त्या ऍसेटची, रुपयांमध्ये ते कन्व्हर्ट होऊ शकतं, तर त्याला काय म्हणायचं, ऍसेट्स.
आणि लायबिलिटीज, चौथी कन्सेप्ट काय? लायबिलिटीज. म्हणजे आपल्याला देणं किती आहे, आपल्याला लोकांना आपल्यावरती कर्ज जे असतं, लायबिलिटीज मध्ये काय येतं, आपल्याला कर्ज आहे, उसने पैसे घेतलेले आहेत, कोणाचं तरी आपल्याला देणं आहे, आपण 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर, 2 वर्षानंतर जे काय असेल ते लायबिलिटीज, म्हणजे आपल्यावरती जे लोन आहे. तर टोटल संपत्तीमधून, ऍसेट्स मधून आपल्या लायबिलिटीज काय करायच्या, मायनस करायच्या. मग आपली काय होते, नेटवर्थ कॅल्क्युलेट होते, आपली संपत्ती कॅल्क्युलेट होते. लक्षात आलं? समजा माझी 10 कोटीची संपत्ती आणि 2 कोटीचं लोन आहे, तर मग माझी नेटवर्थ किती झाली, तर नेटवर्थ झाली माझी 8 कोटी. म्हणजे मी रिअल मध्ये माझ्याकडे किती आहे, ऍक्च्युअल मध्ये 8 कोटी रुपये आहेत आता, असं समजून चालायचं. येते लक्षामध्ये? एकदा यस अशी प्रत्येकाची कमेंट करा. चला एकदा यस अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. मी जे सांगतोय ते प्रॉपर समजते ना सगळ्यांना? एकदा यस अशी कमेंट करा. लक्षामध्ये? त्याच्यानंतर पाचवी कन्सेप्ट इन्फ्लेशन. पाचवी कन्सेप्ट काय? इन्फ्लेशन. इन्फ्लेशन म्हणजे महागाई. मित्रांनो तुम्हाला महागाई, इन्फ्लेशन काय आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे. इन्फ्लेशन किती वाढते, महागाई किती वाढते, बरोबर का नाही? आता इंडियामध्ये जर पाहिलं तर पूर्वी 90च्या दशकामध्ये महागाई 13-14% होती. वर्षाला किती होती इन्फ्लेशन इंडियामध्ये पूर्वी 90च्या ह्याच्या काळामध्ये? तर 13-14% इन्फ्लेशन असायचं. त्याच्यानंतर 2016-17ला इन्फ्लेशन खूप डीप मारला, म्हणजे 4, 3, 3.5%, 4% वरती इन्फ्लेशन आलं होतं. आता परत इन्फ्लेशन 5-5.5% वरती आहे, 6% वरती. आलं लक्षामध्ये? तर ह्याचा अर्थ काय की इन्फ्लेशन जर 5.5-6% आहे आणि मला जर बँकेत 5.5% मिळत आहेत, 6% मिळते व्याजदर, तर मला हातामध्ये 0 पैसे मिळतात. कारण आज एखादी वस्तू 100 रुपयाला आहे, महागाईमुळे ती पुढच्या वर्षी 106 रुपयाला होईल. म्हणजे त्याची वस्तूची किंमत कितीने वाढली? महागाई 6 रुपयाने. आणि बँकेमध्ये पैसे किती वाढले? 6 रुपयाने. म्हणजे आपल्या हातामध्ये रिटर्न किती आले? ऍक्च्युअल मध्ये प्रॉफिट 0. बँकांमध्ये पैसे ठेवून आज मायनस मध्ये, मायनस मध्ये जातात रिटर्न, -2%, मायनस, परत त्याच्यावर टॅक्स असतो ना, TDS cut होतो, टॅक्स असतो, मायनस मध्ये जातात पैसे. कशामध्ये? मायनस मध्ये. हे लक्षात घ्या. रिअल इस्टेट मधले रिटर्न सुद्धा आज बऱ्यापैकी 5, 6, 7%, काही रिअल इस्टेटचे रिटर्न तर लॉस मध्ये आहेत, निगेटिव्ह आहेत, मागच्या 7-8 वर्षापासून हाय रेटला सुद्धा जात नाहीयेत. हे लक्षात घ्या. तर मायनस मध्ये ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. ऍक्च्युअल मध्ये वाढणार कधी आपली संपत्ती, त्या काळामध्ये त्या ऍसेट क्लासमध्ये आपल्याला पैसे लावणं गरजेचं आहे. तर ह्या इन्फ्लेशन, महागाई आपल्याला समजली पाहिजे मित्रांनो. लक्षामध्ये? तर बऱ्याच लोकांना इन्फ्लेशन काय असतं हेच माहिती नाहीये. ग्रॅज्युएट लोकांना माहिती नाही. आपल्या जे लोक ग्रॅज्युएट झाले, डिग्री झाले, इन्फ्लेशन माहिती नाही, किती रिटर्न्स मिळतात माहिती नाही. जर पैशांचं सायन्स, आर्थिक नॉलेजच तुमच्याकडे नसेल तर मित्रांनो काय उपयोग आहे आपल्याला? लक्षामध्ये? तर ह्या गोष्टी शिकून घेणं आणि इम्प्लिमेंट करणं हे खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येक माणूस हा आज उठतोय, धावतोय कशासाठी, मेहनत कशासाठी घेतोय, तर काहीतरी अर्निंग होईल, काहीतरी पैसे मिळतील. आणि त्या पैशांचं जर तुमच्याकडे नॉलेज नसेल तर नॉलेज घेऊन फास्ट ग्रो करा ना.
लक्षात घ्या, जो सगळ्यात जास्त कष्ट करतो तो कमी पैसे कमवतो आणि जो सगळ्यात कमी काम करतो तो जास्त पैसे कमवतो. आपल्याला स्मार्ट वर्क करायचं, आपल्याला मेंदूचं काम करायचं मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामधून आपण आपलं स्वतःचं लाईफ तर बदलू शकतोच, पण आपण हजारो लाखो लोकांचं लाईफ आपल्या नॉलेजच्या जीवावरती मित्रांनो आपण बदलू शकतो. हे सगळ्यात महत्वाचं सत्य आहे आज लक्षामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलं. तर पाचवी आपण कन्सेप्ट पाहिली आपण इन्फ्लेशन. त्याच्यानंतर मित्रांनो सहावी कन्सेप्ट तुम्हाला माहिती पाहिजे जीडीपी. सहावी कन्सेप्ट तुम्हाला बऱ्यापैकी फायनान्शियल मार्केटची कुठली माहिती पाहिजे, GDP, gross domestic product. GDP म्हणजे काय? ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे आपला देश किती प्रमाणामध्ये सेल्स प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस सेल करतो, आपला देश किती अमाऊंटच्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस सेल करतो त्याला म्हणायचं जीडीपी. देशाचा जीडीपी तुम्हाला माहिती पाहिजे. चायनाचा जीडीपी आपल्या 3-4 पटीने 14-15 ट्रिलियन डॉलर आहे, US dollar 14 ते 15 ट्रिलियन डॉलर चायनाचा जीडीपी. आपला इंडियाचा जीडीपी 3 ट्रिलियन डॉलर आहे. अमेरिकेचा जीडीपी 24-25 ट्रिलियन डॉलर आहे. लक्षात येते तुमच्या? आपण 6 नंबरला आहे जीडीपीच्या ह्याच्यामध्ये, लक्षामध्ये, भारत ह्याच्यामध्ये, तर जगामध्ये. तर चायनाचा बघा, आपण चायनाची आणि आपली लोकसंख्या सेम आहे. चायना आपल्या 4-5 पटीने पुढे आहे, 3 3 चौक 12, 4.5 पटीने चायना आपल्या पुढे आहे, 4 ते 5 पटीने जीडीपी मध्ये, टर्नओव्हर मध्ये. मग ह्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पण आपल्या देशाचा जीडीपी किती आहे? आपणही थोडंसं बिझनेस ओरिएंटेड झालं पाहिजे. आपले लोक खूप सेफ झोन मध्ये खेळतात, फक्त जास्तीत जास्त गोल्ड इम्पोर्ट करून ठेवले, त्याच्यामुळे डॉलरची प्राइस वाढत गेली. 1950 मध्ये 45 मध्ये भारत ज्यावेळेस स्वतंत्र झाला त्यावेळेस डॉलरची किंमत, आपल्या रुपयांची किंमत जास्त होती डॉलरपेक्षा. आज आपल्या रुपयाची किंमत कमी झाली, एक एक रुपयाला, एक रुपयाला एक डॉलर होता त्यावेळेस, बरोबर का नाही? सेम होतं. आज आपल्या डॉलरची किंमत कुठे जाऊन पोहोचली? तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला फायनान्शियल गोष्टींचं नॉलेज, आपण काय करतोय, इकॉनॉमीमध्ये कसं गेलं पाहिजे, आपण समाजामध्ये अवेअरनेस पोहोचवला पाहिजे लोकांमध्ये, जेवढं शक्य आहे आपल्याला तेवढं ह्या फायनान्शियलच्या गोष्टी आपण लोकांपर्यंत स्प्रेड केल्या पाहिजे. जास्त नाही आपल्याला काय कोणाला ते आपलं ते प्रोफेशन नाहीये, पण चार गोष्टी समाजामध्ये आपण लोकांना सांगितल्या पाहिजे, हेही गरजेचं आहे मित्रांनो. आपल्याला माहिती असणाऱ्या चांगल्या गोष्टी शेअर केल्या तर, आणि शेअर केलं की मित्रांनो आपलं कमी होतं असं नाहीये, हे नेहमी लक्षात घ्यावं. आपल्या लोकांमध्ये ही एक वृत्ती खूप चुकीची आहे. एखादा चांगला माणूस काय करायला लागला की त्याला काय कसं पद्धतीने नावं ठेवायची, तर हेच आपल्या लोकांना जमतं. पण ती लोक, त्यामुळे लोक मागे आहेत. काही ठराविक लोक आहेत ती ओपन माइंडेड असतात बघा, कुठेही गेलं तरी लाजत नाही, बिनधास्त चांगल्या गोष्टी शेअर करतात, लक्षामध्ये लोकांना हेल्प करतात. आणि कुठल्याही पद्धतीने आपण शेअर केलं तर जगात एवढं आहे मित्रांनो, सगळ्यांना पुरून उरेल एवढी संपत्ती आहे, एवढी ऍसेट आहे सृष्टीमध्ये, निसर्गाकडे खूप आहे. म्हणजे करोडो रुपये प्रत्येकाने कमवले तरी कमी पडतील, आणि लक्षामध्ये पैसे संपणार नाहीत, एवढे पैसे जनरेट होतील. जरी पैसा हा क्रिएट होतो, जनरेट होतो, संपणारी गोष्ट नाहीये, हे तर लक्षामध्ये. त्यामुळे तुमची आपल्या हातामध्ये किती हे गोष्टी आपण कोणाचाही म्हणजे ओढून घेऊ शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा प्रॅक्टिकल असतात, तर त्या गोष्टींवरती आपण हे केलं पाहिजे, बरोबर ना?
बरोबर का? मी जे सांगतो ते समजतं ना? एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. चला, मी कमेंट प्रत्येकाच्या वाचतोय, एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. आणि हे टू वे कम्युनिकेशन आहे, फक्त मी बोलतोय असं व्हायला नको. तुम्ही माझ्याशी कमेंटच्या माध्यमातून गप्पा मारत आहात, मी बोलण्याच्या माध्यमातून तुमच्याशी गप्पा मारतोय. हे आपण गप्पा मारत मारत शिकायचं. चला, thank you, सगळेजण कमेंट करताय त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आणि व्हिडिओ लाईक करायला बरेच मित्र विसरले. चला, पटकन व्हिडिओ लाईक करा. एकदा chat box, comment box close करा आणि लाईक बटन वरती क्लिक करा. नवीन मित्र जॉईन झालेले आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लेट उशिरा जॉईन झालेले मित्रांनो. तर आपण 5 कन्सेप्ट पाहिल्या, financial planning, financial and financial literacy. दुसरे आपण नेटवर्थ अँड पोर्टफोलिओ पाहिला, आपण इन्फ्लेशन पाहिलं, आपण ऍसेट्स पाहिल्या, आपण लायबिलिटीज पाहिल्या, आपण जीडीपी पाहिला. आपण 6 गोष्टी पाहिल्या. जीडीपी म्हणजे काय? ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, आपल्या देशाचा प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसचा मिळून टर्नओव्हर, म्हणजे आपला देश किती टर्नओव्हर करतो, तर त्याचं काय पाहिलं आपण? जीडीपी. त्याच्यानंतर सातवी कन्सेप्ट आहे मित्रांनो, ROI and CAGR, return on investment and compound annual growth rate. CAGR तुम्हाला माहिती पाहिजे, किती सीएजीआर मिळाला, म्हणजे आपण किती किती टक्के आपण ग्रो करतोय दरवर्षी, बरोबर का नाही? आता माझी नेटवर्थ जर ह्या वर्षी 10 कोटी आहे तर पुढच्या वर्षी 12 कोटी झाली पाहिजे. माझी नेटवर्थ जर ह्या वर्षी 1 कोटी आहे तर पुढच्या वर्षी 1 कोटी 20 लाख झाली पाहिजे. माझी नेटवर्थ जर ह्या वर्षी 100 कोटी आहे तर पुढच्या वर्षी 1 कोटी 120 कोटी झाली पाहिजे. जी काय तुमची संपत्ती आहे ती दरवर्षी किती टक्क्याने वाढतीये हे ऑब्झर्व करा. हॅलो, आपल्या संपत्तीची व्हॅल्यू दरवर्षी किती वाढत आहे हे सुद्धा कॅल्क्युलेट करणं खूप गरजेचं आहे. त्याला म्हणायचं CAGR, compound annual growth rate. CAGR म्हणजे काय? कारण आपण वाढतोय का नक्की हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे ना आपल्या. जर मोजलंच नाही तर लक्षात कसं येणार? Things which can be calculated that can be improve, things which can be measure that can be improve. ज्या गोष्टी मोजल्या जातात, कॅल्क्युलेट केल्या जातात, त्याच गोष्टी इम्प्रूव्ह केल्या जातात, वाढवल्या जातात. तर मोजा अगोदर, अगोदर मोजायची का काय आपल्याकडं, कॅल्क्युलेट करा, ऑब्झर्व करा, येते लक्षामध्ये? तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं मित्रांनो खूप गरजेचं आहे की माझी आत्ताची नेटवर्थ काय आहे, मला किती आणि मी किती टक्क्याने वाढतोय दरवर्षी. त्याबद्दल सगळ्यांचे आभार. तर ROI म्हणजे काय? Return on investment. CAGR म्हणजे कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट, आपण दरवर्षी किती टक्क्याने वाढतो. आणि रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट म्हणजे आपण पैसे किती लावतो त्याच्यावरती किती रिटर्न मिळाले. आणि कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट म्हणजे काय? आपण दरवर्षी, म्हणजे मी 2010 साली जर 1 कोटीवर होतो, जर मी 2020 साली मी 2 कोटीवरती आहे किंवा 10 कोटीवरती आहे, तर मला 10 वर्षात किती सीएजीआर मिळाला? तर सुरुवातीची किंमत, एंडची व्हॅल्यू मायनस सुरुवातीची व्हॅल्यू डिवायडेड बाय आपण इन्व्हेस्टमेंट अमाऊंट इंटू 100, मग काय होतं, ते सीएजीआर कॅल्क्युलेट होतो. सीएजीआरचा फॉर्म्युला आणि ते सीएजीआर कॅल्क्युलेटर आहेत, आपल्याला काही कॅल्क्युलेट करायची पण गरज नाही. आता किती टक्के दरवर्षी रिटर्न मिळाले, तुम्ही सीएजीआर कॅल्क्युलेटर गुगलवर टाईप केलं की तुम्हाला सर अनेक ठिकाणी मिळतात. चला, बरेच लोक आलेले आहेत, सगळेजण लोक कमेंट करतायत. चला, सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाहीये, बरेच लोक लाईव्ह आहेत आता. प्रदीप गोसावी, रामेश्वर, दिलीप, अशोक, राजू, धनंजय पाटील, सिद्धेश्वर लोंढे, अरविंद पिंगळे, संदीप, चला संदीप thank you, thank you. चला कोमल, राजेश, बाबुराव सर, खडसे सर, चला thank you. Sachin, Ajay, Lalit, Sunil, चला बरेच लोक लाईव्ह आहेत. सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही मित्रांनो. डेली बेसिसवरचे मला वाटतं रेग्युलर मित्र, किती लोक रेग्युलर असतात एकदा रेग्युलर अशी कमेंट करा, आणि किती लोक नवीन आहेत आज एकदा न्यू अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. चला thank you, सगळ्यांचे कमेंट केल्याबद्दल आभार. आता मित्रांनो सगळ्यात महत्वाचं आपल्याला या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय की आपण पाहिलं ROI आणि सीएजीआर, त्याच्यानंतर आठवी कन्सेप्ट आपल्याला माहिती पाहिजे ती म्हणजे लिक्विडिटी. कुठली कन्सेप्ट माहिती पाहिजे आपल्याला? लिक्विडिटी. लिहून घ्या, लिक्विडिटी. लिक्विडिटी म्हणजे काय? आता मराठीमध्ये लिक्विडिटीला मला वाटतं तरलता, तरलता म्हणतात शब्द बहुतेक. आता काही शब्द इंग्लिशमध्ये सोपे झाले आहेत, आपल्याला मराठीमध्ये काही शब्द आठवत नाही पटकन. तरलता, बरोबर नाही? लिक्विडिटी. चला thank you. 60% लोक रेग्युलर आहेत, मला वाटतं 40% लोक नवीन आज कनेक्ट झालेले आहेत. चला सगळ्यांचे मनापासून आभार, नवीन लोकांना welcome. चला आता लिक्विडिटी म्हणजे काय मित्रांनो, तर इझिली कॅशमध्ये कन्व्हर्ट झाली पाहिजे अशी ऍसेट, संपत्ती, तिला म्हणायचं लिक्विडिटी, लिक्विड ऍसेट. लिक्विडिटी म्हणजे काय की लगेच कॅशमध्ये विड्रॉल करता आलं पाहिजे. सोनं, गोल्ड मध्ये पैसे टाकले लगेच आपण गोल्ड आपण मोडलं की लगेच पैसे मिळतात, म्हणजे लिक्विड आहे. एफडी, एफडी काय आहे? लिक्विड आहे, लगेच पैसे काढू शकतो. आलं लक्षामध्ये? किंवा मोडून आपण पैसे काढू शकतो. दुसरी गोष्ट, रिअल इस्टेट फ्लॅट घेतला तर ते लिक्विड आहे का? तर नाहीये. जमीन घेतली लिक्विडिटी आहे का? तर नाहीये. तर म्युच्युअल फंड लगेच विड्रॉल करू शकतो, तर लिक्विड. शेअर्स लगेच कॅशमध्ये कन्व्हर्ट करू शकतो, तर त्याला म्हणायचं लिक्विड. म्हणजे अशी संपत्ती जी लगेच कॅशमध्ये कन्व्हर्ट करू शकतो त्याला म्हणायचं लिक्विड संपत्ती आणि त्याला म्हणायचं लिक्विडिटी. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याकडे 50% तरी संपत्ती ही लिक्विड असली पाहिजे. 50% संपत्ती तरी काय असली पाहिजे? लिक्विड असली पाहिजे. म्हणजे आपल्या संपत्तीमध्ये आपण जर 5 कोटीची संपत्ती असेल तर 2 कोटीची रिअल इस्टेट कमीत कमी पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त 2 कोटीची रिअल इस्टेट पाहिजे. बाकीची ऍसेट्स लिक्विड पाहिजे, कॅश लगेच कन्व्हर्ट करता आली पाहिजे, कारण कॅशची पॉवर वेगळी आहे. येते लक्षामध्ये? तर आठवी आपण काय पाहिली? लिक्विडिटी. तुम्हाला लिक्विडिटी काय असते हे सुद्धा समजलं पाहिजे. फायनान्शियल कन्सेप्ट मध्ये लिक्विडिटी, आपण पैसे लगेच विड्रॉल करू शकतो, त्याला काय म्हणायचं? लिक्विडिटी. आणि शेअर्स मधले पैसे तुम्ही लगेच विड्रॉल करू शकता कधी. शेअर्स ही एक लिक्विड ऍसेट आहे. येते लक्षामध्ये? तर तो एक इम्पॉर्टंट पार्ट तुम्हाला लक्षात आला पाहिजे. त्याच्यानंतर लिक्विडिटी, त्याच्यानंतर एमर्जन्सी फंड, हा एक कन्सेप्ट खूप महत्वाचा आहे. Emergency fund.
लिहून घ्या इमर्जन्सी फंड. आपण 9 नंबरचा कन्सेप्ट पाहतोय आता. सगळ्या गोष्टी पॉईंट व्यवस्थित लिहून घ्या. तुम्हाला ह्या गोष्टी यूज करायच्या आहेत. ह्या टर्म तुम्हाला लोकांशी चर्चा करताना, बोलताना, मार्केटमध्ये लोकांना समजून सांगायचे, तुम्ही समजून घ्यायचे. आपली फायनान्शियल नॉलेजची लेवल एका नेक्स्ट लेवलला आपल्याला घेऊन जायचे. दररोज आपण नवीन नवीन गोष्टी शिकणार आहे. इमर्जन्सी फंड म्हणजे काय की आपल्याला 6 महिने जर जॉब गेला किंवा आपल्याला बिझनेसमध्ये काही गोष्टी झाल्या, कोरोनासारखं संकट आलं, तर त्यासाठी आपल्याला 6 महिन्याचा फंड आपल्याकडे शिल्लक पाहिजे. महिन्याचा खर्च किती आपला महिन्याचा खर्च 50,000 आहे, बरोबर? तर आपल्याकडे 3 लाख आपल्याकडे शिल्लक पाहिजे. आपल्या बिझनेसचा महिन्याचा खर्च किती आहे तर 1 कोटी आहे, तर 6 कोटी आपल्याकडे लिक्विड ह्याच्यामध्ये इमर्जन्सी फंड मध्ये पाहिजे. आपला महिन्याचा खर्च किती आहे तर 50 लाख, तर 3 कोटी, म्हणजे 6 महिन्याचा पैसे आपल्याकडे इमर्जन्सी फंड म्हणून स्टोअर पाहिजे आपल्या घरामधले. किती बिझनेससाठी पण 6 महिन्याचा आणि घरामध्ये सुद्धा आपल्याला 6 महिन्याचा फंड काय पाहिजे मित्रांनो, आपल्याकडे इमर्जन्सी फंड म्हणून पाहिजे. तर इमर्जन्सी फंड लक्षात आलं सगळ्यांच्या? Emergency fund. त्याच्यानंतर 10वी concept, bull bear and sideways market. Bull market, bear market आणि साइडवेज मार्केट. आता बुल मार्केट म्हणजे काय? तेजी. बिअर मार्केट म्हणजे काय? मंदी, बिअरिश. आपण म्हणतो बुलिश मार्केट, बुलिश आहे, बुल रन चाललाय म्हणजे मार्केट तेजीमध्ये, बिअरिश मार्केट म्हणजे bear, bull bear and sideways. आणि साइडवेज म्हणजे की एक साधारणतः एका रेंजमध्ये मार्केट आहे सध्या, साइडवेज आहे लक्षामध्ये. तर बुल, बेअर आणि साइडवेज, तर ही 10 नंबरची कन्सेप्ट आपल्याला फायनान्शियल मार्केटमध्ये माहिती पाहिजे. बुल म्हणजे काय? तेजी. बिअर म्हणजे मंदी आणि साइडवेज म्हणजे असं साइड बाय साइड लक्षामध्ये. तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर 10 टर्म आपण पाहिल्या. 10 टर्म लक्षात आल्या सगळ्यांच्या? इथपर्यंत लिहून घेतलं सगळ्यांनी? एकदा ओके अशी प्रत्येकाची चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. 10 टर्म पर्यंत आपण आलेलो आहे लक्षामध्ये मित्रांनो. आणि व्यवस्थित डे बाय डे हे, आणि हे जे आपलं 8:30 ते 9 रोजचं ट्रेनिंग आहे, हे घरातल्या प्रत्येक व्यक्तीला, जवळच्या भाऊ बहीण, तुमचे आई वडील, हजबंड वाईफ, मुलगा मुलगी, जे काय आपल्या आपल्या घरामधले जे रिलेटिव्ह आहेत, जवळचे फॅमिली मेंबर, प्रत्येकाला हा 8:30 ते 9चा व्हिडिओ पाहायला लावायचा. प्रत्येकाला गजर लावायला लावायचा मोबाईलमध्ये आणि अर्धा तास दररोज ट्रेनिंग घ्यायचं, शिकायचं. दररोज सकाळी एक नॉलेज नेक्स्ट लेवलला घेऊन जायचं आपल्याला, येतं लक्षामध्ये. आणि नॉलेजसाठी जो भुकेलेला ना मित्रांनो, तो 100% त्याला कोणीच अडवू शकत नाही आयुष्यामध्ये, तो माणूस खूप पुढे जाणार. येतं लक्षामध्ये. आपल्याला मुकेश अंबानींसारखे आपल्याला 100 मुकेश अंबानी, 1000 मुकेश अंबानी जर आपल्या भारतामध्ये जर मित्रांनो तयार झाले तर आपला देश खूप लवकर पुढे जाईल, हे लक्षात घ्या. आणि तेच माझं ड्रीम आहे की आपण लोकांच्या लाईफमध्ये थोडी जरी व्हॅल्यू ऍड करू शकतो, थोडा जरी माझ्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये बदल झाला तर माझं आयुष्य सार्थक लागेल मित्रांनो. आता पैसे कमवायची इच्छा राहिली नाही, देवाने भरपूर दिले लक्षामध्ये. आता त्या त्या गोष्टी सगळ्या म्हणजे हे झालं. आता इथून पुढे आपण काय लोकांच्या लाईफमध्ये चेंज आणू शकतो, लोकांच्या लाईफमध्ये काय आपण बदल घडवू शकतो, आपण किती लोकांना रोजगार देऊ शकतो, आपण किती लोकांना लाईफ चेंज करू शकतो. तर ह्या गोष्टीसाठी मित्रांनो आपण आता कामं केली पाहिजेत. तर ह्या गोष्टी खूप लाईफमध्ये व्हॅल्यू ऍड करतात. 11 नंबर, टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स, हे सुद्धा आपल्याला कन्सेप्ट माहिती पाहिजे. टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स ह्या फायनान्शियल मार्केटमधल्या खूप महत्वाच्या कन्सेप्ट आहेत. आता टर्म इन्शुरन्स म्हणजे काय मित्रांनो? Pure risk, pure term insurance, pure risk coverage. ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट मिक्स नसते. इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स मिक्स करू नका. एन्डोमेंट प्लॅन मध्ये जास्त जाऊ नका, तिकडे रिटर्न्स खूप कमी आहेत. टर्म इन्शुरन्स करा, प्युअर टर्म इन्शुरन्स म्हणजे फक्त गेलं तरच पैसे मिळणार, फॅमिलीसाठी असतो. इन्शुरन्स हा ऍक्च्युअल मध्ये फॅमिलीसाठी असतो, इन्कम प्रोटेक्शन. आला आपण आहे तोपर्यंत इन्कम तर मिळणारच आहे, त्याच्यामुळे आपण गेल्यानंतर इन्कम प्रोटेक्ट झाला पाहिजे. आपण नसताना आज 1 लाख कमवतोय, आपण नसताना फॅमिलीला घरामध्ये 1 लाख आले पाहिजे, तरच फॅमिली पुढे व्यवस्थित चालणार आहे. आज 50,000 कमवतोय, आपण नसताना फॅमिलीला 50,000 दर महिन्याला आले पाहिजे, त्याला म्हणायचं टर्म इन्शुरन्स. त्यासाठी असतो टर्म इन्शुरन्स. दुसरा हेल्थ इन्शुरन्स, मेडिक्लेम. तर हे सुद्धा तुम्हाला टर्म माहिती पाहिजे की आजारी पडलं तर डायरेक्ट कॅशलेस तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स मध्ये हे मिळतं. आलं लक्षामध्ये? तर त्याही गोष्टी तुम्हाला खूप गरजेच्या आहेत, टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स. 12वं रिस्क टॉलरन्स. 12वा concept risk tolerance. Risk tolerance किंवा रिस्क प्रोफायलिंग आपण म्हणतो त्याला, की आपली रिस्क घेण्याची कॅपॅसिटी किती आहे, बरोबर का नाही? म्हणजे कारण कसं असतं, जितके रिस्क आपण कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊ तेवढे रिटर्न्स आपले वाढतात. पण शेअर मार्केटमध्ये किती टक्केपर्यंत अपडाऊन्स असतं, तर 20-25% अपडाऊन्स असतं. तेवढा रिस्क टॉलरन्स आपला आहे का, बरोबर आहे? आपण तेवढं स्वतःला तेवढं मायनस पाहू शकतो का मार्केट किंवा स्वतःची व्हॅल्यू, तरच त्या पट्टीमध्ये व्हॅल्यू वाढते. बघा कोरोनामध्ये मित्रांनो मार्केट 35-40% डाऊन आलं होतं, नंतर परत 100-150% वाढलं. तर म्हणजे नेटमध्ये काय झालं, शेवटी वाढलंच. पण ते रिस्क टॉलरन्स पाहिजे तुमचा. उगाच मार्केट थोडं पडलं की घाबरून जायची कारण नाहीये, हे लक्षात घ्या. तर रिस्क टॉलरन्स आणि रिस्क प्रोफायलिंग ही 12वी कन्सेप्ट आपण या ठिकाणी पाहिली की आपली रिस्क घेण्याची क्षमता किती आहे, risk tolerance and risk profile. या लक्षामध्ये? तर 12 कन्सेप्ट आपण आतापर्यंत पाहिल्या. समजते ना सगळ्यांना? चला, समजतंय का सगळ्यांना? येस अशी कमेंट करा एकदा. समजतंय? एकदम मी सोप्या भाषेमध्ये सांगायचा प्रयत्न करतोय. एकदा येस अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. आणि मित्रांनो, जे लोक नवीन आलेले आहेत त्यांच्यासाठी आपण एक सेमिनार ठेवलेला आहे आपला आज दुपारी आणि रात्री सेमिनार आहे. ज्या लोकांनी आपलं सेमिनार पाहिलं नाहीये अशा लोकांनी भारतीय शेअर मार्केटच्या आपल्या चॅनलवरती आज सेमिनार बघा नवीन लोकांना. त्याच्यानंतर 11वी कन्सेप्ट आपण पाहिली, टर्म आणि रिस्क टॉलरन्स पाहिला. आपण आता 13वी कन्सेप्ट पाहतोय. 13वी कन्सेप्ट काय मित्रांनो? अग्रेसिव्ह, कन्झर्वेटिव्ह आणि मॉडरेट इन्व्हेस्टर. अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर आहे मी, अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर आहे, मग मी काय करणार, इक्विटीमध्ये जास्त टाकणार आणि सेफ मध्ये म्हणजे रिअल इस्टेट मध्ये मी कमी ठेवणार.
अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर काय करणार? इक्विटीमध्ये जास्त टाकणार, रिअल इस्टेटमध्ये कमी ठेवणार, म्हणजे तो जास्त ग्रो होईल. जो कॉन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर आहे, जो कॉन्झर्वेटिव्ह आहे म्हणजे एकदम म्हणजे असं काय त्याला कमी रिस्क म्हणजे घेतो, तो काय करतो? रिअल इस्टेटमध्ये जास्त ठेवतो, इक्विटीमध्ये कमी ठेवतो. आपल्या समाजामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लोक कॉन्झर्वेटिव्ह आहेत, रिस्क नाही घेत अजिबात, लक्षामध्ये, म्हणून पुढे जात नाही त्या पट्टीमध्ये. आणि तिसरा इन्व्हेस्टर म्हणजे मॉडरेट, म्हणजे मॉडरेट रिस्क, काही गोष्टी रिअल इस्टेटमध्ये पण करतो, इक्विटीमध्ये पण. तर अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर, कॉन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर आणि मॉडरेट इन्व्हेस्टर ही 13वी कन्सेप्ट आपण पाहिली. 13 कन्सेप्ट पाहिले आपण आतापर्यंत. अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर, कॉन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर आणि मॉडरेट इन्व्हेस्टर हे इन्व्हेस्टरचे प्रकार आहेत, लक्षामध्ये. त्याच्यानंतर 14वी कन्सेप्ट ऍसेट अलोकेशन, म्हणजे संपत्तीचं अलोकेशन, ऍसेट अलोकेशन लिहून घ्या. ऍसेट अलोकेशन म्हणजे ऍसेट क्लास असतात वेगवेगळ्या, इक्विटी, गोल्ड, त्याच्यानंतर म्युच्युअल फंड, त्याच्यानंतर डेट फंड, त्याच्यानंतर फिक्स डिपॉझिट, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला आपण इक्विटी शेअर्स. तर हे काय झाले? वेगवेगळे ऍसेट क्लास झाले. तर ऍसेट अलोकेशन, आपल्या कुठल्या ऍसेटमध्ये किती पैसे आहेत त्याला म्हणायचं ऍसेट अलोकेशन, लक्षामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डायव्हर्सिफिकेशन. 15वी कन्सेप्ट काय? डायव्हर्सिफिकेशन. म्हणजे आपण वेगवेगळ्या, वॉरन बफेट काय म्हणतात? Don't put your all eggs in one basket. एका ह्याच्यामध्ये सगळे पैसे ठेवू नका. आपण सगळं रिअल इस्टेटमध्येच ठेवतोय, हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. डायव्हर्सिफाईड करा, real estate, equity, mutual fund. Real estate, equity दोन ह्याच्यात जरी डायव्हर्ट केलं तरी खूप झालं, खूप ग्रोथ मिळेल तुम्हाला. 50% इक्विटी, 50% रिअल इस्टेट, ह्या फॉर्म्युल्याने स्वतःला मित्रांनो ग्रो करा, लक्षामध्ये. हा, आणि ज्यांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय ते लोक आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्स करू शकतात. Master in and trading and investment, 3 महिन्याचा कोर्स आहे. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुमचं टाइम टेबल, जॉब पाहून, बिझनेस पाहून तुम्ही कोर्स करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी कोर्स करून घ्या, म्हणजे प्रॉपर प्रोफेशनली काम करता येईल आणि लवकरात लवकर तुम्हाला नॉलेज तुमचं आणखीन गेन होईल. कोर्स करण्यासाठी नंबर दिलेला आहे बघा ह्याच्यावरती, आपल्या स्क्रीनवरती नंबर दिसतोय 07057101010. सुरुवातीला 0 लावा नंबर लावायच्या अगोदर, 07057101010. भारती शेअर मार्केट नावाने नंबर हा सेव्ह करा. ज्यांना कोर्स करायचंय, शिकायचंय शेअर मार्केट व्यवस्थित प्रोफेशनली, त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये जायचंय, 1 नंबरची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुमचं नाव नंबर भरा, म्हणजे कोर्सची माहिती मिळेल. आणखी महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये आपली फ्रँचायझी ओपन होतीये. बरेच गावागावामध्ये पटापट आपल्या फ्रँचायझी ओपन होत आहेत मित्रांनो. ब्रांचेस भारतीय शेअर मार्केटच्या ओपन होत आहेत. इथून पुढचे 10, 15, 20 वर्ष शेअर मार्केटच्या इतिहासामध्ये खूप मोठ्या संधी आहेत. लक्षामध्ये. आज फक्त 4, 3.5, 4 कोटी डीमॅट अकाउंट आहेत. 10 वर्षामध्ये 20-22 कोटी डीमॅट अकाउंट होतील असे चिन्ह आहेत. त्याच्यामुळे ह्या व्यवसायामध्ये खूप मोठे. शेवटचे जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल, मी माझ्या व्हिडिओ बंद करतो.